कुठे गेलता रे?
गेलतो दुकानावर.
काय आणलं?
काय? आटा बॅग आणली एक. त्याला खायला चिवडा आणला.
खोकल्याचं औषध.
खोकल्याचं औषध नाही आणलं, हे औषध आणलं माझा. त्याला माझाच प्यायचा होता. आपल्याला काय, आपल्याकडे होते तेवढे पैसे खर्चले आता. जशी परिस्थिती असली तशी दिवाळी आपली आता. तर हे बघा मित्रांनो, आमच्याकडे जे काय पैसे होते ते आजोबा वारले, गावाकडे गेलो, खर्चून गेले. ते पण आमच्याकडे नव्हते, मालकाकडूनच घेतले होते 3000 रुपये. ऐन वेळेलाच पीठ पण संपल तर ठण ठण झाला बाबा, एवढंच पीठ होतं, त्यामुळं थोडा आटा बॅग पण आणली.
थांब ना, खोलायला.
आणि याला खायला चिवडा आणला. भाजी यायला काय, अरे लेकराला लागलं रे, सांभाळ जाय लेकर सकू. ते दुसरा कागद घेतला का? मसाला आणला. ए, इकडे बूट काढ बाहेर, बूट बूट काढा, पायावर पाणी घेवा. आणि तिला माझा आणली. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं तात्पर्य म्हणजे असं की मी आता खूप मोठा डोंगर चढलो आहे आणि डोंगरावर एक मंदिर आहे. त्या मंदिराच्या तीन पायऱ्या मला चढता येईना झाल्यात. त्या पायऱ्या फक्त तुम्ही लोकच मला चढवून देऊ शकता, कारण की तुम्ही ते माझे व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनल. एवढं मात्र तुम्ही तीन पायऱ्या मला चढवलं ना, तर मी त्या मंदिरामध्ये जाऊ शकतो.
धर, हे धर, हे धर.
चल, पायावर पाणी घे बाळा, पायावर पाणी घे, पाय धुई.
माझी तब्येत सारखी खराब होत म्हणजे मी पहिलाच कमजोर आहे. मला फारसं काम पण होत नाही. पण काहीच नाही. पाणी मारायचं झालंय, थोडं बाकी आहे, तर थोडं आता पाणी मारतो. चल चल चल, पायावर पाणी घे, बाहेर ये ना. पाय पाय धुई पाय. चल, त्याला बोलव सगू.
जा रे. कर. राहू दे ना.
अरे आपण बाहेरून आलो, आपण बाहेरून आल्यावर पाय धुतला. चल, तू काहीच करायचं नाही, काही धुवायचं नाही तुला. बस झालं, चला. तू बेला माझा.
चिवडा देऊ तुला?